नमस्कार, मी मनीषा, मनीषाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मटार पुलाव बनवणार आहोत. हा मटार पुलाव खूप छान होतो, खूप टेस्टी होतो. हा मटार पुलाव अगदी कमी साहित्यात बनवता येतो आणि झटपट होणारा पदार्थ आहे हा. कमी साहित्यात सोप्या पद्धतीने मटार पुलाव बनवण्यास सुरुवात करूया. मी येथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. इथे तूप पण वापरू शकतो, बटर पण वापरू शकतो, पण मी येथे तेल वापरत आहे. तेल तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की त्यामध्ये खडे मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये तमालपत्र, काजू, इलायची, दालचिनी, काळी मिरे, लवंगा ह्या यामध्ये घालायचा आहे. परतवून घ्यायचा आहे. यानंतर 2 मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले कांदे मी यामध्ये घालणार आहे. परतवून घ्यायचा आहे. हा कांदा गुलाबी रंगावर होऊ द्यायचा आहे. आता इथं बघा, कांदा हा गुलाबी रंगावर झालेला आहे. त्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालत आहे. परतून घ्यायचा आहे. आता मी येथे 1 वाटी ताजा फ्रेश मटार घेतलेला आहे, कढईत घालायचा आहे. परतून घेऊ. आता यानंतर मी येथे 2 वाट्या कोलम तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे आपण बासमती तांदूळ पण वापरू शकतो, त्याने पण पुलाव छान होतो. इथे मी कोलम तांदूळ घेतलेला आहे, याचा पण पुलाव छान होतो, अगदी मोकळा सुटसुटीत होतो. मिक्स करून घेऊ. आता या वाटीने मी 2 वाटी तांदूळ घेतलं होतं, तर डबल आपल्याला पाणी घ्यायचं आहे. 4 वाट्या पाणी घ्यायचं आहे. कढईमध्ये घालू. बघा, मी येथे 4 वाट्या पाणी घालत आहे. यानंतर मिक्स करून घेऊ.
आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी येथे 1 चमचा मीठ घालत आहे. मिक्स करून घ्यायचा आहे आणि हा पुलाव छान शिजू द्यायचा आहे. हाय फ्लेम ठेवायची आहे. यावर ताट ठेवायचं आहे. आता इथं साधारण 10-12 मिनटं झाली होती. मी उघडून बघणार आहे. तर बघा किती छान शिजला आहे मटर पुलाव. 10-12 मिनिटातच शिजतो हा. बघा किती छान शिजला आहे. अगदी मोकळा सुटसुटीत झालेला आहे. पाण्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित झालेलं आहे. बघा किती छान दिसत आहे. तर चला मग तयार झाला आपला मटर पुलाव. लग्नाच्या पंक्तीत मिळतो असा दिसत आहे मटर पुलाव आणि टेस्ट पण खूप छान होते. बघा तयार झाला आपला मटर पुलाव, मस्त दिसत आहे बघा. तर चला मग अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हा मटर पुलाव एकदा नक्की बनवून पहा, खूप छान होतो. सोपा अवघड नाहीये, झटपट होतो हा. धन्यवाद.